श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे शेहेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध त्रयोदशी, शुक्रवार, दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ वेदांत नगर अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे आठ, बैठक क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस, दिनांक एक नऊ एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी परमपूज्य महाराजांनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, उपवास म्हणजे काय व तो कशा प्रकारे करावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की उपवासाबद्दल पुष्कळ लोकांमध्ये फार अज्ञान आहे. खरं म्हटले तर उपवास म्हणजे अन्नात बदल होय, हा साधा सरळ अर्थ आहे. पूर्व पुण्यकर्माने हा इतका चांगला मनुष्य देह मिळाला आहे, त्यात प्राण म्हणजे आत्मा आहे. आपले शरीर हे अन्नमय आहे, अन्नाशिवाय ते जगू शकत नाही. उपवास म्हणजे चोवीस तास अन्न नसेल तर शरीर अन्नासाठी तडफड करते. अशाने शरीराला क्लेश होतात, म्हणजे आत्म्यालाही क्लेश होतात. ह्याचा उपयोग काय? आत्म्याला जितके आनंदी व संतुष्ट ठेवता येईल तेवढं चांगलं. प्रत्येक पंथातील उपवासाची कल्पना निराळी आहे. काही पंथांमध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तोंडात अन्नाचा कण घालायचा नाही, पाण्याचा थेंबही घ्यायचा नाही, अहो थुंकी देखील गिळायची नाही, इतका कडक उपवास ते दिवसा करतात. सूर्यास्त झाल्यानंतर देवांचे स्मरण करून नंतर जेवतात, पाणी पितात. हा कार्यक्रम पहाटेपर्यंत चालतो. सूर्योदयापूर्वी जे काय खायचे असेल, पाणी प्यायचे असेल ते उरकून पुन्हा दुसऱ्या दिवसाचा उपवास सुरू होतो. काही पंथांमध्ये चोवीस तास कडकडीत उपवास करतात, म्हणजे दिवसभर कोणतेच अन्न घ्यायचे नाही. पाणी जर प्यायचे असेल तर ते उकळून गार करून नंतर घेतात. काही जण असे दोन दिवसाचे, पाच दिवसाचे, सात दिवसाचे उपवास करतात, तर कोणी महिनाभर असे उपवास करतात. एक लक्षात ठेवा की उपवासाचा व परमार्थाचा कुठेच संबंध नाही. उपवासाने परमार्थात प्रगती होणार नाही.
उपवासाने शरीरातील कचरा जळेल व मनोबल वाढेल. काही पंथांमध्ये फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करतात. एका भक्तांना विचारलं की उपवासाचे दिवशी काही पंथांमध्ये फराळाचे पदार्थ खातात, त्याने पोट तर भरते, भूक लागत नाही, मग उपवास राहिला कुठे? शिवाय उपवासाला कोणते पदार्थ चालतात, यामागे कारण काय? ह्याबाबत असा नियम आहे की अन्न शिजवताना ज्या अन्नात बुडबुडे येत नाहीत ते पदार्थ खाल्ले तर उपवास होतो. भात शिजवताना त्यात बुडबुडे येतात म्हणून हे अन्न उपवासाला चालत नाही. पोळी, भाजी, भाकरी व कोरडी भाजी उपवासाला चालते. जेव्हा भात खाल्ला जातो तेव्हा उपवास मोडतो. ही खरी उपवासाची पद्धत आहे. भात हे संपूर्ण अन्न मानलेले आहे. काही पंथांमध्ये जेवणाच्या शेवटी थोडा भात घेतात, म्हणजे जेवण संपले असे समजतात. पुढील प्रश्न आहे, कशा प्रकारचे अन्न घ्यावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रत्येक समाजाच्या जेवणाच्या पद्धती निरनिराळ्या आहेत, ह्यात गैर काही नाही. ब्राह्मण समाजामध्ये जेवणाच्या सुरुवातीला तूप भात, नंतर भाकरी पोळी किंवा मिष्टान्न व शेवटी पुन्हा ताक भात, दही भात घेतात. ह्या पद्धतीला आरोग्यशास्त्राचा आधार आहे. सुरुवातीला मऊ अन्न, नंतर कडक व पुन्हा मऊ अन्न हे शास्त्र आहे. जेवण पचवण्याच्या दृष्टीने आरोग्याचा विचार करून ही पद्धत बसवलेली आहे. अन्नाचे पचन झाल्याने शरीराचे आरोग्यवर्धन होते. अगोदर मऊ अन्न गेल्याने जठराग्नी प्रदीप्त होतो व पाचक रस सुटतात. त्यानंतर कडक अन्न किंवा मिष्टान्न घ्यावे व शेवटी पचनाच्या दृष्टीने हलके अन्न म्हणजे ताक किंवा दह्यासोबत भात घ्यावा. काहींना भात हा प्रकारच माहिती नाही, इतके ते अडाणी आहेत. ते फक्त भाकरी करणार, दुधात किंवा भाजीमध्ये कुस्करून खाणार. जर त्यांना भात खायला दिला तर त्यांचे पोट भरत नाही. त्यांना जर भाकरी व भाजी दिली तरच त्यांचं पोट भरतं. भातावर वरण व तूप हे अन्न शुद्धीसाठी आहेत हे पुष्कळांना माहिती नाही. काही लोक नुसतेच पोट भरत राहतात. शरीराला आवश्यक असेल तेवढेच घ्यावे. अधिक अन्न घेतल्याने त्रास होतो. काही शिळे अन्न खाणारे आहेत, त्यांना शिळेच आवडते, ताजे आवडत नाही. ते स्वयंपाक करतानाच मुद्दाम जास्त करतील, शिळे झाल्यानंतर खातील, परंतु ताजे जेवणार नाहीत. त्यामुळे या लोकांमध्ये बुद्धिमत्ता नाही, सौंदर्य नाही, ह्यांच्यात आडमुठेपणा जास्त असतो. तुम्ही खालच्या वर्गाकडे बघा, माझं म्हणणं तुम्हाला पटेल. अन्न कसे करावे, भात किती खावा, इतर अन्न किती घ्यावे याची संपूर्ण माहिती शास्त्रामध्ये दिलेली आहे. कर्नाटकमधील लोक भात जास्त खातात. यांचा एक दिवसाचा भात आपल्याला महिनाभर सकाळ व संध्याकाळ भात म्हणून पुरेल. ते जास्त भात खाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यात आंबट सार घालून खातात. आपल्याकडील जेवणाची पद्धत सर्वात चांगली आहे. उजव्या हाताची फक्त पाच बोटं भरावी.
सहावे बोट भरू नये किंवा तळहातावर अन्न घेऊ नये. परंतु दक्षिण भारतात भात व सार खाताना कोपरापर्यंत अन्नाचे ओघळ येतात, तसे होऊ नये. जे लोक गोळा रोटा खातात ते फक्त वरण व गोळा रोटाच पोटभर खातात. हे लोक भात खात नाहीत, हेच त्यांचे जेवण असते. निरनिराळ्या समाजामध्ये अन्न सेवन करण्याच्या निरनिराळ्या पद्धती आहेत. आपण त्यावर मात करू शकत नाही. काही ठिकाणी हुलगे मसुरीची डाळ खाण्याची पद्धत आहे, आम्हाला ती चालत नाही. हुलगा खाल्ल्याने रक्त वाढते हे बरोबर आहे, परंतु वरचा मधला रिकामाच राहतो. काही लोक कांदा लसूण मुद्दाम खातात, त्यामुळे दाताला व्यायाम होतो, हे बरोबर आहे, परंतु ह्यामुळे विषय वासना फार वाढतात. मोलमजुरी व कष्ट करणारा वर्ग प्रमाणाबाहेर तिखट खातो, जणू काही मिरच्या त्यांच्यासाठीच निर्माण झाल्या असाव्यात. जेवताना पाचही बोटांनी जेवावे. या पाचही बोटांना वेगवेगळी नावं आहेत. करंगळी, अनामिका, मध्यमा, तर्जनी व अंगुष्ठा ही ती नावे आहेत. माझे जेवण एकदम कमी आहे. शिवाय शास्त्राप्रमाणे अनेक पदार्थ न खाण्याची बंधने आहेत. तुम्ही वेगवेगळ्या कुटुंबातून व समाजातून आलेले आहात. माझ्याकडे पाहून तुम्ही तुमच्या जेवणामध्ये फरक करू नका. जर जास्त खारट खाल्ले तर रक्त वाढते, परंतु त्यामुळे रक्तदाबाचा त्रास होतो. आता झाला नाही तर पुढे उतार वयात होईल. ज्यांचे गुडघे व शरीराचे सांधे दुखतात अशांना मी मुद्दाम खोबरे खायला सांगतो. त्यामुळे सांधे व गुडघे दुखण्याचे थांबते. हा परिणाम एक दिवसात होत नाही, दोन तीन महिने तरी लागतात. एका भक्ताला कंबरदुखी व सांधेदुखीचा त्रास होता. त्याला मी रोज भातावर एक लहान चमचा खोबऱ्याचे तेल घ्यायला सांगितले. जेवणामध्ये खोबऱ्याचे तेल घेतल्याने हाडाचा कडकपणा कमी होतो. ते आरोग्यशास्त्र आहे. औषधासारखा याचा वापर करू नये. ज्यांचे गुडघे व हातपाय दुखतात त्यांनी रोज एका ताज्या नारळाचा किस जेवणामध्ये घ्यावा. सांधेदुखी ताबडतोब जात नाही, परंतु महिना दोन महिने लागतात. हाडाच्या प्रत्येक भागापर्यंत तेल पोचायला तेवढा वेळ लागतो. हे शरीर आहे. शरीर किंवा सांधेदुखीच्या त्रासावर कित्येक जण ताबडतोब गोळ्या व इंजेक्शन घेतात, त्यामुळे तात्पुरते बरे वाटत असेल. ज्यांना महागाईमुळे तेल खाणे जमत नाही अशा लोकांनी रोज एक नारळाचा ताजा किस खावा. त्यात लोह असते, त्यामुळे हाडात बळकटी येते. आम्ही सांगतो ती वस्तू घ्यावी. इतरांना ती दिसायला साधी वस्तू असते, परंतु तुमच्यासाठी मात्र ती औषधी असते. एका भक्ताने विचारले की खोबरेल तेल किंवा ताज्या नारळाचा किस किती दिवस घ्यावे? सांधेदुखी थांबल्यानंतरही खाणे चालू ठेवावे का? साधे दुखणे बंद होईपर्यंत घ्यावे, नंतर बंद करावे. तेल घेताना बारीक चमचा घ्यावा, त्यासाठी डाव वापरू नये.
आता घेतले तर ताबडतोब उद्या फरक पडणार नाही, त्याचा परिणाम व्हायला दोन तीन महिने लागतात. तुपाचा परिणाम बुद्धीवर होतो, त्यामुळे मेंदूला शांतता मिळते. ज्यांना बुद्धीचे काम जास्त करायचे आहे त्याने तुपाचा वापर करावा. आपल्या शरीराला तेलाची व तुपाची गरज आहे, तारतम्याने त्याचा उपयोग करावा. शिजवलेल्या अन्नातून जे आपल्याला मिळत असेल ते वेगळे घेण्याची गरज राहत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.